नमस्कार मित्रांनो, आज जे मी सांगणार आहे ते कदाचित तुम्हाला थोडं कटू वाटेल, पण हीच तुमच्या जीवनाची खरी नियती आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, तुम्ही आजवर खूप सोसली, पण आता वेळ आली आहे आरपारच्या लढाईची. ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपर्यंत तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घडणार आहेत ज्याचा विचारही तुम्ही कधी केला नसेल. तुमचं हृदय मोठं आहे म्हणून तुम्ही दाखवत नाही, तुमचं दुःख खोल आहे म्हणून तुम्ही कोणाला सांगत नाही, पण आता नियतीने तुमची लेखणी स्वतःच्या हातात घेतली आहे. पुढची काही मिनिटे तुमचं आयुष्य बदलून टाकतील, हा माझा शब्द आहे. प्रिय कुंभ राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या संघर्षाला थकला असाल आणि भविष्यात नक्की काय वाढवून ठेवले हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुमच्या राशीच्या अशा काही सत्याचा उलगडा करणार आहे जे ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. जर तुम्ही कुंभ राशीचे असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने खूप मोठी सकारात्मक शक्ती दडलेली आहे. कुंभ राशीचे लोक नात्यांना जीवापेक्षा जास्त जपतात, पण जेव्हा तुमचा भरोसा तुटतो ना, तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला आयुष्यातून कायमचं बाद करता. बसून कधीतरी विचार करा, तुम्ही आजवर स्वतःसाठी कधी जगलात? जेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःचा विचार केला तेव्हा लोकांनी तुम्हाला दोष दिला, बरोबर ना? कारण चुकीच्या लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडून खूप जास्त आहेत. पण आता षडाष्टक योग तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल घेऊन येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार त्यानुसार तुमच्या राशीत शनी आणि केतू यांचा हा विचित्र आणि अशुभ मानला जाणारा योग तयार झाला आहे. पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपासून शनी मार्गी झाले आहेत आणि ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपर्यंत हा प्रभाव तुमच्यावर राहील. याला गौरव योग सुद्धा म्हणतात. जसा कौरव आणि पांडवांमध्ये धर्म आणि नीतीचे युद्ध झालं होतं, तसेच युद्ध आता तुमच्या मनात आणि आयुष्यात सुरू होणार आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात तुमचं खूप नुकसान झालं असेल, पण या काळात तुम्हाला एक्सपर्ट बनवले. आता तुम्ही ते साधे भोळे कुंभ राशीचे व्यक्ती उरला नाहीत. व्यवसायात आता तुम्ही इंडिपेंडंट निर्णय घेणार आहात. जर कोणी तुमची नोकरीत किंवा व्यापारात फसवणूक केली असेल तर तुम्ही आता गप्प बसणार नाही. कायदेशीर लढाईतही तुमचा विजय होईल, पण मानसिक ताण वाढू शकतो. ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपर्यंत नियती तुम्हाला पैसा वाचवायला शिकवणार आहे. जे लोक तुमच्या पैशावर आजवर मजा करत होते त्या लोकांशी तुम्ही आता नाते तोडणार आहात. हा काळ तुम्हाला आर्थिकदृष्ट्या खूप कठोर बनवेल. तुम्ही आता फुकटचे सल्ले देणं आणि लोकांच्या मदतीसाठी धावणे बंद कराल, ज्यामुळे तुमची तिजोरी भरू लागेल. फक्त भावात केतू असल्याने वैवाहिक जीवनात काही गैरसमज झाले असतील, पण आता तुम्ही स्पष्ट आहात. जर नातं खरं असेल तरच तुम्ही झुकणार नाही, तर तुम्ही एकटं राहणं पसंत कराल. मोठ्या आश्वासनांवर जगणाऱ्या लोकांपासून तुम्ही कायमचे दूर व्हाल. मित्रांनो, इथे एकच मोठा बदल दडलेला आहे जे मी आता सांगणार आहे. ते ऐकल्यानंतर तुमचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललेला. पुढच्या दोन मिनिटात मी त्या तीन मोठ्या भविष्यवाण्या सांगणार आहे ज्या तुमच्या नियतीत लिहिल्या गेल्या आहेत.
ते मुख्य भविष्यवाणी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यातील नंबर एक आहे मानसिक ताण आणि ट्रान्सफॉर्मेशन. तुम्हाला खूप मानसिक दबाव येईल. लोक तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न करतील, पण यातूनच तुम्ही एक नवीन ब्रँड व्हॅल्यू तयार होईल. दोन, स्थानांतरण आणि नाते तोडणे. तुम्ही तुमचं घर किंवा कामाचे ठिकाण बदलू शकता. स्वतःच्या प्रगतीसाठी तुम्ही कुटुंबापासून किंवा जुन्या लोकांपासून थोडा अंतर ठेवणं पसंत कराल. तीन, कठोर वाणी आणि सत्य. तुमची भाषा आता कडू होईल, कारण तुम्ही सत्य बोलणार आहात. जे लोक तुमचा फायदा घेत होते त्यांच्यासाठी तुम्ही आता विलन ठराल, पण तुमच्या प्रगतीसाठीही गरजेचं आहे. हा काळ संघर्षाचा असला तरी विजयाचा आहे. या षडाष्टक योगाचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी हे सोपे उपाय नक्की करा. एक, प्रत्येक शनिवारी सूर्यास्तानंतर शनी चालिसाचे मनापासून वाचन करा. दोन, नित्यनियमाने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महादेवाची कृपा तुमच्यावर कवच म्हणून काम करेल. ती गरिबांना किंवा गरजूंना काळे तीळ किंवा अन्नाचे दान करा. कुंभ राशीच्या लोकांनो, घाबरू नका. हा बदल तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुम्हाला घडवण्यासाठी येत आहे. ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही अशा एका शिखरावर असाल जिथे जग तुमची दखल घेईल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि नियतीला तुमचं काम करू द्या. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आयुष्यातही असा संघर्ष सुरू आहे का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.